सर्वात मोठी बातमी, विधानसभा निवडणुकीला आता अवघे काही दिवस शिल्लक असतानाच शरद पवार चांगलेच ऍक्टिव्ह झाले आहेत. निवडणुकीआधी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अख्खा राजकीय पक्षच विलीन होणार आहे. येत्या 6 ऑक्टोबरला हजारोंच्या संख्येने पुण्यातील निसर्ग मंगल कार्यालयात शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये BRS हा पक्ष विलीन होईल. महाराष्ट्रातील संपूर्ण कार्यकारिणी आणि पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करतील. बीआरएसचे महाराष्ट्र मुख्य समन्वयक बाळासाहेब देशमुख यांनी याबाबत माहिती दिली आहे. बीआरएसचा महाराष्ट्रात प्रवेश. लोकसभा निवडणुकीआधी चंद्रशेखर राव यांच्या पक्षाने महाराष्ट्रात प्रवेश केला होता. चंद्रशेखर राव यांनी त्यांच्या पक्षाचं नाव TRS म्हणजेच तेलंगणा राष्ट्र समितीवरून BRS म्हणजेच भारत राष्ट्र समिती असं बदललं होतं. तेलंगणाबाहेर निवडणुका लढण्यासाठीच चंद्रशेखर राव यांनी पक्षाचं नाव बदललं. पण महाराष्ट्राप्रमाणेच तेलंगणामध्येही बीआरएसला सपाटून मार खावा लागला. एवढंच नाही तर चंद्रशेखर राव यांची तेलंगणामधील 10 वर्षांची सत्ताही गेली आणि काँग्रेसचं सरकार स्थापन झालं. लोकसभा निवडणुकीत बीआरएसचा दारुण पराभव झाल्यानंतर त्यांच्या महाराष्ट्रातल्या पक्षावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. आता ऐन विधानसभा निवडणुकीआधी महाराष्ट्र BRS पक्ष शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे.